सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा असताना शिवसेनेच्या लोकांनी घाईगडबड करून या मतदारसंघावर दावा सांगितला, हे चुकीचं असल्याचं स्पष्ट मत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी सर्वत्र सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू झालं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील नेहरू नगर इथल्या जागृती विद्यामंदिर इथल्या मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांची उपस्थिती होती. दरम्यान मतदान केल्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सर्वत्र चांगलं वातावरण असून धर्मराज काडादी यांच्यासारखा एक चांगला आणि सर्वांना बरोबरीनं घेऊन जाणारा उमेदवार इथं उभा आहे, त्यांना उज्ज्वल भविष्य असल्याचं ते म्हणाले. दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा मतदारसंघ असताना शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली. कधी एकदा त्यांचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला, आता त्यांनी या मतदारसंघावर आपला दावा सांगणं हे चुकीचं असल्याचंही सुशीलकुमार शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि धर्मराज काडादी यांना आपला पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलं.
पण ह्या जागेत आत्ता काडादी कॅन्डिडेट आहेत, तिथे उमेदवार आहेत असेंब्लीला, तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता, शांत स्वभावाचा, सगळ्यांचं समजून घेणारा, सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे. त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं. मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेना उमेदवारी दिली होती, पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही. मग मानेने ह्यांनाही सपोर्ट केला, धर्मराज काडादींना. एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली की तो मतदारसंघ हा आमचा दक्षिण मतदारसंघ, ज्या ठिकाणी मी दोनदा मुख्यमंत्र्याची निवडणूक लढवली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालेलो होतो. त्याच्या अगोदर देवकते साहेब आमचे अनेक वेळेस तिथून निवडून आलेले होते. हा काँग्रेसचा मतदारसंघ एक वेळेस त्यांचा कधीतरी मधल्या वेळेस निवडून आला उमेदवार आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःच्या नावावर सगळा मतदारसंघ घेणं हे चुकीचं आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनीही लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीला सर्वत्र चांगलं वातावरण असून साम दाम दंड भेदचा वापर करणाऱ्या भाजपनं महाराष्ट्र विकला आहे असा आरोपही केला. त्यामुळं जनता महायुतीला या निवडणुकीत नक्कीच त्यांची जागा दाखवून देईल असा विश्वासही खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला.
आहे जे लोकसभेमध्ये झालं ते तुम्हाला आणि आमच्या बाजूनी ते अजून वाढत चाललंय, कारण का बीजेपीचे प्रकार म्हणजे काल अनिल देशमुखांवर दगडफेक झाली, विनोद तावडेजींनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. सगळीकडे बीजेपी म्हणजे पैसे वाटप एवढ्या मोठ्या प्रमाणात होती आहे सगळीकडे बीजेपीकडून. साम दाम दंड ईडी भीती ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून सुद्धा शेवटी लोकशाहीचा विजय होतो हे मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलं. ही निवडणूक ही असेल, मागची असेल, ही आपल्या देशात महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची निवडणूक आहे. महाराष्ट्राला विकला गेला आहे महायुती आणि महाभीतीच्या माध्यमातून आणि तो परत ही महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागे भ्रष्टाचार करतात आणि मग उलट शिवाजी महाराजांच्या पुतळ्या नावावर मतं मागतात, त्यांना थोडी तरी काहीतरी म्हणजे माणुसकी असायला पाहिजे, पण ती आज आपल्याला दिसत नाही आहे. लोकांना हे कळून चुकलं आहे. सगळीकडे एक प्रकारचं अंडरकरंट पण नाही, मोठ्या प्रमाणात लोकांनी आता ठरवलं आहे की महायुतीला त्यांची जागा दाखवून द्यायची.
यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.